पुन्हा चांगला फटका इथे हवेत खेळलेला फटका, फटका फसतोय, चेंडू खाली येतोय, छोटासा क्षेत्ररक्षक अवधूत मात्र माघारी परततोय. अवधूतने पूर्वीच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी केली होती आणि तो मात्र अवधूत अवघ्या तीन धावा शून्यावरती बाद होतोय, कारण तेजसने पहिला चेंडू खेळला होता, तीन धावा सुद्धा गेल्या होत्या घेतल्या होत्या तेजस याने. पण मागील सामन्याचा विचार केला तर मित्रांनो अवधूत याने चांगली फलंदाजी केली होती आणि या सामन्यामध्ये सुद्धा त्याची चांगल्या फलंदाजी संघाला गरज होती, परंतु इथे मात्र कुठेतरी नक्कीच चांगला झेल सुद्धा टिपला गेला आहे. आणखीन एक मोठी अपील आणि इथे आणखीन एक फलंदाज बाद, शून्यावरती पाठोपाठ दोन फलंदाज बाद झालेले आहेत, तीन या धावसंख्येवर. इथे मात्र आता नक्कीच अडचणीत येतोय संघ बीजगर संघ मित्रांनो अडचणीत आलाय, कारण दोन पाठोपाठच्या चेंडूवरती फलंदाज
शिवाय इलेव्हन बिजगर.
बाद झालेले आहेत. नवीन फलंदाज खेळपट्टीवर अवतरित झालाय. चांगली गोलंदाजी साईम याच्या माध्यमातून पाहायला मिळाले मित्रांनो. पहिल्या चेंडूवरती तीन धावा आल्या होत्या, इथे मात्र दुसरा चेंडू विकेट, तिसरा चेंडूवरती विकेट आणि आता मात्र नक्कीच संधी आहे साईमला सुद्धा हॅट्रिक आपली कंप्लीट करण्याची. साईमसाठी एक संधी आलेली आहे, नामी संधी असेल या स्पर्धेमध्ये मित्रांनो. एकूण पाच हॅट्रिक सुद्धा झालेले आहेत. मुशीर याने महाड विरुद्ध हॅट्रिक मिळवली होती, तारिक याने टेम्पाले विरुद्ध हॅट्रिक मिळवली होती, सर सकपाल सरांनी मोहपोरे विरुद्ध हॅट्रिक मिळवली होती, दानिश याने तुडील विरुद्ध हॅट्रिक मिळवली होती आणि साहिल बिजगर या संघातील गोलंदाज ज्याने कुसगाव विरुद्ध हॅट्रिक मिळवली होती. हे असे पाच भाग्यवान गोलंदाज आहे ज्यांनी या स्पर्धेमध्ये हॅट्रिक मिळवले मित्रांनो. सहावा गोलंदाज हॅट्रिकच्या उंबरट्यावरती उभा आहे तारी साईम. यापुढील चेंडू हवेत, फलंदाज बाद, सहावी हॅट्रिकाची नोंद होत आहे मित्रांनो.
अंदाज पाहतोय की एका स्पर्धेमध्ये सहा गोलंदाजांनी हॅट्रिक मुकम्मल कंप्लीट केलेले आहे. इथे तीन या धावसंख्येवरती तीन फलंदाज बाद. यापुढील चेंडू साईम.